चौथं वर्ष आहे. आज जी कविता सादर करते ती आपल्याला थोडी प्रगल्भता आल्यानंतर वयानुसार आपल्याला त्याच गोष्टी थोड्या नव्या नजरेतून दिसू लागतात, तर त्या जाणीवेबद्दलची आहे. कवितेचं शीर्षक आहे नितळ. हल्ली हल्ली येतात भेटी, हल्ली हल्ली येतात भेटी, घडत नाही भेट. हल्ली हल्ली काहीच कसं पोहोचत नाही थेट. हल्ली निरोप देतच नाही, हल्ली निरोप देतच नाही, येऊन जातो वारा. कुणीच काही करण्याआधी हिशोब दिसतो सारा. उन्हामध्ये उलगडतं धुक्यामधलं कोडं, हल्ली हल्ली ऊनही दिसतं धुक्यासारखंच थोडं. हल्ली मी मलाच कसा ओळखत सुद्धा नाही, हल्ली मी मलाच कसा ओळखत सुद्धा नाही, मीच माझा हात धरून मलाच घेऊन जाई. मुक्काम आहे दूर, मुक्काम आहे दूर, आता करेन म्हणतो घाई. हल्ली हल्लीच बोलण्यापेक्षा आवडू लागली आहे शाई. हल्ली हल्लीच तर सुचू लागली आहेत मुक्तपणाची गाणी, हल्ली हल्लीच तर सुचू लागली आहेत मुक्तपणाची गाणी, पण हल्ली डोळ्यात येतच नाही पूर्वीसारखं पाणी. कुणास ठाऊक कसं सगळं उघडं पडलंय पितळ, कुणास ठाऊक कसं सगळं उघडं पडलंय पितळ, पण हल्ली हल्लीच तर सारं मला दिसू लागलंय नितळ. हल्ली हल्लीच तर सारं मला दिसू लागलंय नितळ. धन्यवाद.